नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना 4 टक्स ब्लाऊजविषयी काही थोडीशी महत्त्वाची मी गोष्ट इथे सांगणार आहेत. आपण बघू शकता की इथे मी 4 टक्स ब्लाऊजलाही टक्स टाकले आहे. तर आपले हे टक्स काही वेळेस ना एकदम फिनिशिंगमध्ये येत नाही, तर ते का येत नाही तर ते मी दाखवते. तर बघा, इथे मी हे 4 टक्सचे ज्या लाईन आखून घेतलं आहे, आपण काय करतो या प्रकारे जो आपला टक्स मारायचा आहे खालचा, समजा हा टक्स आहे 1 इंचावर, 1 इंच आपण इथे घेतो आणि हा टक्स आपण जसा आपण हा टक्स कटोरीला मारतो तसा आपण हा टक्स मारतो. त्याचप्रमाणे मी तुम्हाला इकडचा पण टक्स मारून दाखवते. हे बघा, आपण इथून हे जे अंतर घेतो अर्धा इंच पाव इंच, तिथून आपण टक्स सुरू करतो आणि या प्रकारे आपण हा टक्स मारतो. तर काय होतं हे बघा, इथं असं टोक येतं आणि हे टोक पण इथं असं टोक येतं, एकदम फिनिशिंगमध्ये हे येत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, असं न करता आता मी दुसरा टक्स आहे ना याच्यावर तुम्हाला मारून दाखवते काय करायचं आहे. आता आपण इथून सुरुवात केली आहे पाव इंचानी, तर ही सुरुवात आपण जिथून केली आहे आता इथपर्यंत आपण असं सरळ आपण जे अंतर इथं घेतलं होतं ते घेत घेत आपल्याला काय करायचं, इकडे कमी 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 करत यायचं आहे. तर हे बघा ह्या प्रकारे, हे बघा ह्या प्रकारे जेव्हा आपण शेवट इथपर्यंत एंड करतो ना त्याप्रमाणे आपल्याला हे बघा ह्या प्रकारे आपल्याला एकदम छोटासा असा इथं अंतर ठेवायचं, एकदम कमी कमी अंतर करत यायचं आहे की जेणेकरून हे बघा आता तुम्ही बघू शकता, हे बघा इथे तुम्हाला हे बघा घडी पडल्यासारखी दिसते, हे बघा ह्या प्रकारे. आणि इथे सुद्धा तुम्हाला हे बघा ह्या प्रकारे घडी पडल्या दिसते, पण ह्या ठिकाणी तुम्हाला काहीच दिसणार नाही. हे बघा एकदम प्लेन आला आहे. हे बघा आता ह्या साईडचा पण टक्स मारून दाखवते त्याच प्रकारे तुम्हाला. आता तुम्ही हे जे दोन टक्स आहे हे बघा, हे जे 2 टक्स आहे, हे 2 टक्स आणि हे 2 टक्स, याच्यामध्ये तुम्ही अंतर बघू शकता. हे बघा, हे किती छान इथं प्लेन आले आहे. कुठल्याही प्रकारची तुम्हाला फुगा आलेला किंवा ह्या प्रकारचे असं टोक दिसत नाही आहे. हे दोन्ही टक्सला टोक दिसत आहे. तर 4 टक्स ब्लाऊज आपण कशासाठी शिवतो की कटोरीला टोक येऊ नये म्हणून, एकदम फिनिशिंगमध्ये छान दिसावी म्हणून. तर जर असे आपण हे टक्स घेतले तर ते टोक दिसतील आणि एक नाही तर चारही बाजूने टोक दिसतील. त्यामुळे 4 टक्सला आपण जेव्हा टक्स मारतो तर अशा प्रकारे आपण इथून सुरुवात केल्यानंतर इकडे कमी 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 करत यायचं आहे आणि इथे आपल्याला ह्या प्रकारे एंड करायचं आहे. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.